नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील natepute येथील राजाराम केशव मगर पाटील व मंगल rajaram magar patil यांनी प्रतिकूल परिस्थितीत शेती व्यवसाय करून आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले. या उभय दाम्पत्यांना लक्ष्मण, अरुण, बाळासाहेब व माधव अशी चार मुले तर जनाबाई जाधव व छाया देशमुख अशा दोन मुली आहेत. लक्ष्मण यांना नेहा, बाळासाहेब यांना अर्चना, माधव यांना अश्विनी आणि अरुण यांना मेघा अशा चारही भावांच्या धर्मपत्नी आहेत. मगर पाटील परिवारांचे सर्व काही सुरळीत चालले होते. मात्र माधव यांचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यांना श्रीकृष्ण हा मुलगा आहे. मगर पाटील परिवार यांचा शेतीबरोबर dizel, पेट्रोल व CNG पंपाचा व्यवसाय सुरू आहे. शेतामध्ये नवनवीन प्रदेशातील उत्पादित पिके घेतली जातात. वडील rajaram magar patil यांच्या दुःखद निधनानंतर मातोश्री मंगल यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योग व्यवसाय व शेती व्यवसायाला दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन असे जोड व्यवसाय करून मगर पाटील परिवार प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहेत. सध्या त्यांनी शेतामध्ये परदेशातील डाळिंब शेती फुलवली आहे. सध्या डाळिंबाच्या बागेची छाटणी करून ठेवली आहे. लवकरच कळी फुलल्यानंतर डाळिंब सेटिंगला येणार आहेत. त्यावेळेला खरी बाग दिसणार आहे. सध्या नवीन रोपांची ओळख ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना व्हावी यासाठी प्रगतशील बागायतदार balasaheb rajaram magar patil यांच्या शेतामध्ये baramati zatka news चॅनलचे संपादक श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नवीन व्हरायटीविषयी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण natepute येथे आलेलो आहे आणि येथे मगर पाटील, बाळासाहेब मगर पाटील यांच्या शेतामध्ये आले आणि इथे एक थोडंसं डाळिंब आणि हे वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी प्लांटेशन केलेलं आहे. तर आपण नेमकं त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. नमस्ते,
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब राजाराम मगर, मुक्काम पोस्ट natepute, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, आता हे तुम्ही जे समजा हे प्लांटेशन नेमकं केलंय, हे काय आहे सर?
केलंय पण आपल्याला नवीन शेतकऱ्यांसाठी आता आधुनिक पद्धतीने शेती करण्याचं आमचं नियोजन आहे. त्याच्यासाठी आम्ही काय करतोय की नवीन नवीन पद्धतीची व्हरायटी करतोय.
हे जे आता हे नेमकं काय आहे, हे कशाचं आहे ते?
हे नवीन व्हरायटी म्हणून हे आपण इस्रायल ओढणं,
हां,
इस्रायल देशामधून हे आपण हे प्लांटेशन जे केलेलं आहे या रोपांचं, ते आपण नवीन शेतकऱ्यांच्या दृष्टीने की त्यांना की आपलं लागू पडावं. की आता पहिलं कसं होतं, मर होतं, तेल्या होता, कुजवा होता, त्याच्यासाठी आपण नवीन प्लांटेशन केलेलं आहे.
पण आता हे तुम्ही हे जी छाटणी केलेली आहे का काय केलं हे नेम?
हो, आता जी छटणी केलेली आहे आपली, आता एक 10 दिवस झाले छटणी करून.
बरं, ह्याचं साधारण हे प्लांटेशन जे आहे हे किती दिवसापूर्वी रोपं तुम्ही लावली होती?
रोपं आपली आता 6 महिने झाले पूर्ण, 6 महिने पूर्ण झाले आहेत ह्या रोपांना.
6 महिने. तर मला सांगा, ही रोपं जी आहे ती आता हे बिल्डिंग केलं का काय पहिल्यांदा इथं कसं?
नाही नाही, बेडिंगच केलं होतं, बेडिंगवरच आपण लावलेले आहेत. आणि त्याच्यामुळे ही अत्याधुनिक पद्धतीमुळे ही अशी जी आपण व्हरायटी आणलेली आहे इस्रायलवरून, त्याचे कट
पण आता मला सांगा, हे साधारण रोपामधलं जे अंतर जे आहे हे किती आहे?
11 बाय 7.
11 बाय 7. बरं, आता ह्या 11 बाय 7 मध्ये साधारण तुमची किती एकर क्षेत्र ह्याच्यात हे केलंय?
आता आपले 15 एकर आहे, पण आपल्या ह्या 3 एकरामध्ये आता सध्या 1580 रुपये आहे.
हां, 1580 आहे.
हां, 1580.
हे 1580 रोपं जे आहे ते आता हे लावणं, आता सध्याच्याला हे जी जे तुम्ही आता छाटणी केलेली आहे, बरोबर आहे?
हो हो
आता ह्याच्यावर हा भारत धरला जाणार ना?
हो, आता बारच आपण धरणार आहे. आता जानेवारी आपण 15 जानेवारीला आपण पाणी पूर्ण बंद करणार आहे.
बर,
हां, आणि नंतर तिथून पुढली प्रोसिजिंग.
म्हणजे बाग तानावर देणार.
हां, बाग तणाव देणार.
पण आता मला सांगा, ह्याच्यामध्ये तुम्ही छाटणी केली, ह्या रोपाला सुरुवात लावत असताना काय काय दिलेलं होतं का मटेरियल काय?
काय नाही, आपलं सेंद्रिय खतच फक्त.
बर,
सेंद्रिय खताची निवड, आपलं शेणखत आपण दोन्ही झाडामध्ये 4 पाट्या टाकलं आणि हे आपले निंबोळी पेंट आणि 5-10-5, त्याच्या पलीकडे आपण दुसरा रासायनिक डोस दिलेलाच नाही.
साधारण ह्या रोप जे आणलंय तुम्ही, ह्या रोपाचं नाव वगैरे काय माहिती तसं काय नाही का?
नाव केशर म्हणून आहे महाराष्ट्रात केशर.
केशर, केशर म्हणून आहे का? पण आता ही जी तुम्ही आहे हे दुसरं कुणाच्यात पाहिलं होतं का तुम्ही नवीनच?
नाही नाही, नवीनच आपण केले. आपण ह्याच्या अगोदर बी आपण प्रयोग केला होता बाजरी तुर्की, हे इस्रायल तुर्की आणलेली. त्याच्यानंतर आपण हे डाळिंबाच्या रोपांचे तिथंच बुकिंग केलं.
बरं, हे इस्रायलची तुम्ही तुर्की म्हणला, ते साधारण किती त्याचं कणीस होतं काय त्याचा?
हा, कणीस 5 फूट होतं.
5 फूट होतं.
हा, 5 फूट होतं. आपल्याला साधारण एका एकरामध्ये 50 क्विंटल बाजरी निघाली.
बाजरी निघली.
हो,
मग ती जी बाजरी होती तुर्कीची, तुम्ही शेतकऱ्यांना
दिले ना, दिले ना, प्रत्येकाला दिले, बियाणे वाटले.
म्हणजे त्याच्यातून तुम्ही तुर्कीचं जे आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात त्याचा प्रसार केला.
हा हा हो. आणि त्याच्यामुळेच आता नवीन काहीतरी आपलं शेतकऱ्यांच्या दृष्टीने काहीतरी व्हावं म्हणून त्याच्यासाठी आपण ही डाळिंबाचे नवीन जी आहे व्हरायटी ती आपण अंमलात आणलेली आहे.
पण मला सांगा, हे तुम्हाला क्षेत्र किती आहे सगळं?
आपल्याला इथं 60 एकर आहे.
60 एकर आहे. आता 60 एकरामध्ये हे डाळिंब तर तुम्ही आता हे
डाळिंब तरच आहे. आपल्या उर्वरित आंबा आहे, केशर, नवीन आपले लालपत्ती म्हणून आहे, परत मँगो म्हणून आहे, ॲपल म्हणून ते म्हणजे आंब्यामध्ये जे ॲपल, हां, ॲपल मँगो
इतर दुसरी काय पिकं? ॲपल. म्हणजे आंब्यामध्ये बी एक 5-7 व्हरायटी तुमची आहे त्या.
आहेत. हो.
आता सांगा, हे तुमच्या जे बांधाच्या मध्ये जे अनेक ठिकाणी हे जे नारळ दिसते, ते नारळ, हे नारळाचं सुद्धा हे कुठली जात आहे खरं?
हां, नारळी हां, कोकोनट मल्याळम.
कोकोनटची आहे.
हां,
ह्याचं उत्पन्नाला कसं आहे?
उत्पन्नाला एक नंबर आहे.
बर
वार्षिक आपल्याला साधारण 5 ते 6 लाख रुपये देतात.
बरं, आता हे तुमचं शेती बरोबर इतर काय दुसरे व्यवसाय वगैरे का?
हां, इतर दुसरे व्यवसाय आहेत की आपले petrol pump आहेत, हे आहे ते इतर म्हणजे, आणि जोडधंदा म्हणून आहे आपलं कुक्कुटपालन आहे.
बर बर,
परत गाई म्हशींचं आपलं आता नियोजन आहे नवीन, म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपण नवीन नवीन काहीतरी अंमलात आणणार आहे, म्हणजे करून धावणार आहे. म्हणजे त्यांनी आपला प्रतिसाद घेतला पाहिजे की आपण जे आपण केले आता हे नवीन, आता डाळिंबाचं म्हणा, आंब्याचं म्हणा, नारळाचं म्हणा, हे केलेल्या गोष्टी की त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांना प्रत्यक्षात बघितल्यानंतरच
म्हणजे प्रेरणा मिळावी त्याच्यासाठी आपलं तुम्ही ते नवीन नवीन जे आहेत व्हरायट्या वगैरे हे आणून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्यासाठी.
हा प्रेरणा. हा. हम्म.
मला सांगा, आता हे जे तुम्ही आता छाटणी केलेलं आहे, बरोबर आहे?
हा हा.
हे तुम्ही आता ह्याला पावडर वगैरे खाली काय लावलेली असती का?
अजिबात काय नाही. आता आपलं ते हे आपण केलेलं आहे, पेस्टिंग केलेलं आहे.
बर, हे पेस्टिंगमुळं काय होतं तुमचं?
म्हणजे ते कसं असतं, पेस्टिंगमुळं पेन होलर जे असतो का नाही, ते आपलं जे काडीला काडीला जे पेन होलर म्हणजे ते किडा असतो आणि ते आत शिरला की झाड पूर्ण जात.
हा, म्हणजे हे पेस्टिंग केल्याचा फायदा की ह्याला कीड लागत नाही.
हा, कीड लागत नाही.
म्हणजे ते कीड न लागल्यामुळं झाड जे आहे हे मरत नाही.
कीड झाड अगदी हा मरत नाही, सुरक्षित राहतं, स्ट्रॉंग राहतं.
पण आता मला सांगा, इथं बऱ्यापैकी तुम्ही ह्या काट्या वगैरे आणलेल्या आहेत, ह्या काट्या नेमक्या कशासाठी आहेत आता काय आहे?
हा, कारण आता उद्या जर आपल्याला ही आपण माल धरला, आता आता आपण ही माल धरणार आहे, या काडीवर माल धरला, आता ही काडी मोकळी आहे, तर आपण ह्या ताऱ्यामध्ये काय करणार आहे की आपण असं बांधणार आहे, बांधणार.
हा हा हा, बांधणार,
जर समजा ह्या काडीला माल लागला तर ही काडी
अशी खाली पडू नये आणि जर पडलं तर मग त्याला फळाला डाग लागणं किंवा फांदी मोडणं असं होतंय.
खाली पडू नाही. पडलं तर हा डाग लागणार. मग त्यासाठी आपण ही जी आहे कळा ते वगैरे आणले, आपण स्टेजिंग करणार आहे. हे 3 तारांचं आपण हे करणार आहे. त्यावेळेस आपण ही पूर्ण ह्या काडीला बांधणार आहे.
बरं, मला सांगा, हे जे तुम्ही रान जे आहे हे नांगरून कसं केलं नेमकं काय ह्याचा?
नांगरून केलं होतं आपलं, म्हणजे पूर्ण हे करूनच मशागत पूर्ण आजवर केलेली आहे.
बर
त्यातलं पूर्ण हे करून आपण बेड टाकून त्याच्यावर लागण केलेली आहे.
बरं, आता साधारण हे तुमचं जे आता हे छाटणीपर्यंत येणारं जे आता तुमच्या रोपापासून हे साधारण ह्याला मजुरी असेल, ह्याचं रोप असेल, साधारण अंदाजे किती जातं आहे एकरापर्यंत साधारण असं?
हां, एकरापर्यंत आपला आता कमीत कमी खर्च 50च्या पुढे गेलेला आहे.
50 म्हणजे
50 लाखाच्या पुढे गेलेला आहे.
म्हणजे हे बाहेरून देशातून मागवणं, ते पुन्हा ट्रान्सपोर्टिंग असेल, ह्याचं परत त्याला ते सिस्टमॅटिक पद्धतीनं.
बाहेरून आपलं हां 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 तेच की सगळं म्हणजे आपला ट्रान्सपोर्ट. हां, सिस्टमॅटिक पद्धतीने केले आपण किंवा याला आपलं खतं टाकली किंवा लेबर.
येस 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 म्हणजे हे बाकीचं म्हणजे हे सुरुवातीला खरं पाहिलं तर हे खर्चिकच आहे.
हां हां, खत.
मग आता हे बाहेरच्या देशातून असल्यामुळं, आधुनिक ह्याच्यामुळं म्हणजे ह्याच्यात मर वगैरे असलं काय राहणार ना.
हां, अजिबात काही नाही.
म्हणजे
कुठल्याही माझ्या प्लांटेशनमध्ये तुम्ही बघा, कुठलंही एकही मर नाही.
म्हणजे हे तुम्ही जर खर्च केलं तर हां,
हां हां, तेल्या नाही, तेल्या नाही, मर नाही, कुजवं नाही, डांबऱ्या नाही. या झाडांमध्ये कुठलंही अजिबात तसलं औषधच नाही.
म्हणजे इतर जे आपल्या भारतामधील जे डाळिंबाची रोपं होती त्याच्यामध्ये हे रोग त्याच्यामध्ये येतात, पण ह्याला रोग नाही.
हां हां, अजिबात नाही.
त्याच्यामुळं हा जरी तुम्ही आज लाखो रुपये जरी खर्च केला तरी उद्याच्याला तुमच्या हातात आहेत असंच आहेत.
हां, हो हो, आहे ना.
मग तुम्ही आता हे तुमचं ज्या वेळेस
पण
फळ भरल त्यावेळेला सुद्धा आम्ही येऊ, पण तोपर्यंत तुम्ही एक शेतकऱ्यांना काय संदेश द्याल खरं?
शेतकऱ्यांना संदेश आहे की पण आपण जे आणलेलं आहे, आपण जे क्वालिटी केलेली आहे, आज जे आपण बाहेर देशातून जे रोपं आणलेले आहेत ते इतर शेतकऱ्यांपर्यंत ते पोचले पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ह्या झाडामध्ये आपण गोटी कलम करून म्हणजे रोपांची बांधणी करणार आहे. आता बऱ्याच लोकांचे सुद्धा येऊन पाहणी करून जातात, तरी ते आल्यानंतर म्हणतात की आम्हाला एक 2000 पाहिजे, 4000 पाहिजे, 5000 पाहिजे का, कारण त्यांनी प्रत्येक वेळेस बघितले की त्याची आता ह्या झाडावर जर फुलकळी बघितली ती म्हणले वेगळीच लागतात, ती पानं बघितली तर वेगळी दिसतात, असं म्हणजे त्यांचं ही झालंय.
म्हणजे आता हे तुम्ही ह्याच्यातून रोपं तयार करणार का?
हो, रोपं तयार करणार. आपला प्लांट आहे ना, चला की तिथं कुठं जाऊ ना.
प्लांट आहे,
हो, प्लांट आहे ना रोपं तयार करण्यासाठी आपला.
हे आंब्याचं आहे का?
हा, हे आंब्याचं. आणि बरेच आपल्याला वर ते आपले ते खडा मसाला सुद्धा नाही, त्या सुद्धा आहे. बरं, तुम्हाला दाखवतो.
पण हे आता हे तुमची बाग जी आहे खरं हे स्वच्छ बाग दिसते सगळी.
हा, हो,
म्हणजे ह्याला मजूर वगैरे जे असतात हे कायम ह्या बागेतीलच असतात का वेगवेगळे असतात?
नाही नाही, कायमच जे आपल्याकडे आहे तेवढंच आहेत, आपण इतर लावत नाही.
म्हणजे ह्यातली हुशार दर्दीच असते ती.
हा, दर्दे, हा, जे आहेत त्यांना टेक्निकल नॉलेज आहे अशा व्यक्तींनाच आपण हे करतो. आता हे जेव्हा आपण जे प्लांटेशन करणार आहे त्या बागेमध्ये, हा, हे घ्या.
हे ह्याच्यात का? म्हणजे ह्याच्यामध्ये
या बागेमध्ये आपण प्लांटेशन करणार आहे.
ह्याच्यात बरं बरं.
हा.
आणि ते आता समोर जी दिसते ती जी नारळाचं जे आहे त्यात
हा, ती नारळाची बाग आपण केली आहे, कोकोनट मल्ला म्हणून.
त्याच्यामध्ये काय तर आंतरपीक घेतलेलं दिसते,
घेतलेला आहे ना गहू.
गहू आहे ना.
हा, गहू घेतलेला.
आता ह्या शेतात आपण दिसतोय ट्रॅक्टर चालू आहे, मग ह्याच्यामध्ये काय केळी केलती का?
हा, या हा केळी केली होती. आणि आता ह्यातून आपण आता जे आपली जे इस्रायल पद्धतीची मका जी असते, जे आपण ते केले ते आपण बारामती ॲग्रोला ते प्रदर्शनामध्ये बघितले होते, त्या पद्धतीची आपल्याला व्हरायटी करायची आहे,
मग या ठिकाणी आता मका करायचा आहे.
मका करायची.
आता हे साधारण केळी जी होती, ही केळी कोणत्या ह्याची होती?
जैन, हा जैन T9.
जैनची. बरं, त्याचं कसं साधारण घड वगैरे किती निघाला होता?
गड आपल्याला साधारण सगळा आपला पहिल्यांदा ह्या 2.5 एकरामध्ये 95 टन माल निघाला.
बरं बरं बरं.
हा, आणि 27
मग साधारण एखादा घड जे आहे हे 45-50च्या का 60च्या आसपास होता का? 45च्या.
45 सरासरी आपल्याला बसलेला आहे.
आता हे तुम्ही जे हे प्लांटेशनबद्दलचं डाळिंबाचं सांगितलं, आता ह्याच्यामध्ये ज्या वेळेला तुमचं सेटिंग होईल त्यावेळेला सुद्धा आपण शेतकऱ्यांना तुमचं जे काय आहे हे दाखवू.
हा
आता तुम्ही काय करा, शेतकऱ्यांना जर काय माहिती असेल तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, देणार की.
हां,
आणि आपण ह्यात ही जी रोपं आहेत आपण ह्याच्यावर ही करणार आहे, ह्या झाडावरनी आपण गोटी बांधणार आहे. आणि लोकांना म्हणजे बऱ्याच जणांना माझ्याकडं ते हे आलेलं आहे की आम्हाला 2000, कुणाला 4000, की आम्हाला तर म्हणजे त्यांनी बघितल्यानंतर जी कळी जी आहे, आता कळी जर बघायची म्हणलं तरी ती बी रणजित ते कळी आणून एकदम स्ट्रॉंग मध्ये. आता लोकांची फसवणूक आपल्याला करायची नाही. जे आपण जे प्लांटेशन केलंय ते अगोदर आपण बार धरणार आहे. आणि अशी कळी.
शिकळी, बरोबर. तुम्ही आता तुमचा मोबाईल नंबर द्या शेतकऱ्यांना संपर्क साधायचं म्हणलं तर सांगा.
हो चालते की. balasaheb rajaram magar, natepute, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 8379071003, 8379071003.
धन्यवाद.
Okay, thank you.